नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी भाजीचा एक मस्त असा प्रकार केलेला आहे. बरेचदा ही भाजी खायला लोकांना आवडत नाही किंवा मग तिला कुठल्या तरी डाळी लावून ही भाजी केली जाते, थोडी मिळमिळत असते असं सगळ्यांचं म्हणणं असतं. पण आज ज्या या पद्धतीने जर तुम्ही ही भाजी केली तर ती तुम्हाला खूप आवडेल, कारण ही आहे दुधी भोपळ्याची भाजी आणि दुधी भोपळ्याचा आपण कोफ्ता करी केलेली आहे. तर या पद्धतीने जर दुधी भोपळ्याची ही भाजी केली तर सगळ्यांना ती खूप खूप आवडेल आणि नेहमी ती केली जाईल अशी ही भाजी आहे. सोपी आहे, करूया आपण. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे दुधी भोपळा. हा आपण साधारण दीडशे दोनशे ग्राम इतका असावा. तर आपण याचा आधी साल काढून घेऊया छानपैकी आणि मग याला किसून घ्यायचं आहे. तर जरा जाडसर किसून घेतलं तरीही चालणार आहे. छान याला किसून घ्यायचं आहे आपल्याला. माणसांप्रमाणे एवढा दुधी भोपळ्याचे कोफ्ते जर आपण केले तर चार माणसांना पुरेशी अशी भाजी आज आपण करणार आहे. तर हे बघा, असा छान किस झालेला आहे मस्तपैकी. आता ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. याचं जे पाणी आहे, दुधीला खूप पाणी सुटतं, खूप पाणी असतं दुधीला, त्याच्यामुळे ते पाणी आधी आपल्याला काढून घ्यायचं आहे त्याचं छान याला घट्ट असं करून. आणि हे पाणी फेकायचं नाही, ते आपण वापरणार आहोत तर आपल्या ग्रेव्हीला. पण हे असं पाणी काढून घेणं खूप जरुरी आहे, कारण नंतर आपण मीठ जेव्हा घालतो तेव्हा त्याला अजून पाणी सुटतं, म्हणून तर ही प्रोसेस नक्की करा. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं हिंग, थोडे मसाले घालूया, म्हणजे कोरडे. आता आपण थोडंसंच तिखट घातलं आहे, कारण याच्यात मिरची, लसूण, आलं अशी जी मी पेस्ट करून थोडीशी खडबडीत करून घेतली आहे खलबत्त्यात, ती याच्यात घालते, थोडी ग्रेव्हीत घालू. धणेपूड, जिरेपूड, हळद आणि थोडा आमचूर पावडर आणि थोडासा ओवा चुरून घालणं खूपच महत्त्वाचं आहे. आमचूर पावडर आणि ओव्याची चव कोफ्त्यांमध्ये खूप खास लागते, तर ते जरूर घाला, स्किप करू नका. साधारण अर्धा ते एक टीस्पून असे सगळे मसाले मी घातलेले आहेत. आणि आपण आता याला ना छान अर्धा कप मी बेसन घेतलेलं आहे, अर्थात डाळीचं पीठ, चणा डाळीचं पीठ, ते आपण याच्यात घ्यायचं आणि आता हे सगळं मसाल्यांसोबत छान कालवून एकत्र करून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे, मीठ अजून घातलेलं नाही आहे मी. आता वरतून अजून थोडंसं दोन चमचे मी पीठ घालणार आहे. लक्षात ठेवायचं आहे की किसापेक्षा, म्हणजे भोपळ्याचा जो किस केलेला आहे त्याच्यापेक्षा आपण पीठ कमी घालायचं आहे, खूप घालायचं नाही, नाहीतर हे कोफ्ते एकदम दडस होतात आणि पिठूळ होतात, नुसतं पीठ पीठ लागतं, तसं करायचं नाही आहे. दोन चमचे बेसन घातल्यानंतर मग मी मीठ घातलं आहे आणि कालवून घेतलं आहे. आणि शक्यतोवर तसं घालवून झाल्यानंतर हे बघा या पद्धतीने आपलं पीठ तयार झालं आहे. मीठ घातल्यानंतर पाणी सुटतं हे लक्षात घ्या. थोडं सैलसर झालेलं आहे असं पीठ, एकदम घट्ट गोळा करायचा नाही आहे त्याचा. आणि आपण हे एकदम बघा, मी आता दाखवते व्हिडिओ त्याप्रमाणे अलगद हातांनी यांना गोल करून घ्यायचं आहे. जास्त मुठीने असं आवळून ते गोळे करायचे नाही आहेत, नाहीतर कोफ्ते एकदम घट्ट होतात आणि खूप कडक होतात आतून आणि ते शिजत पण नाही नीट. त्याच्यामुळे त्याला अलगद हातांनीच आपल्याला हळूवारपणे आकार द्यायचा आहे. जास्त त्याला जोर लावून करायचं नाही आहे. आणि मी तेल तापवून त्याच्यामध्ये आता आपण हे घाणे घातले आहेत. तर साधारण एवढ्या याच्यामध्ये आठ दहा आपले कोफ्ते तयार होतात दुधीचे. आणि हे आपण मीडियम आचेवर असे छान तांबूस रंगाचे करून घ्यायचे आहे, सोनेरी रंगाचे. हळूवारपणे याला तळणं म्हणजे वेळ घेऊन तळणं हे पण खूप गरजेचं आहे, नाही तर मग ते आतून कच्चे राहतात. त्याच्यामुळे स्लो गॅसवर याला करायचं आहे. पहिल्या घाण्यातला बघा मी कोफ्ता तुम्हाला फोडून दाखवते. तर आतून छान पोकळ झालेलं आहे आणि इथे चणा डाळीचं पीठ शिजलं आहे, दुधी पण शिजलेली आहे छान. तर ते हळूवारपणे करून घेणं म्हणजे एका घाण्याला साधारण तुम्हाला सात आठ मिनटं लागू शकतात. तर या पद्धतीने मोठ्या कढईत तुम्ही एकदम सगळे पण घालू शकता. फक्त त्यांना तळताना आधी घातल्याबरोबर लगेच हलवू नका, थोडा वेळ त्यांना त्याचा त्याचा आकार येऊ द्या, शिजू द्या खालच्या बाजूनी आणि मग त्याला पलटवायला घ्या. आणि हे बघा अशा प्रकारे तांबूस रंगाचे मस्त हे कोफ्ते तयार आहेत. हे कोफ्ते तुम्ही नुसते पण खाऊ शकता, खूप मस्त लागतात स्नॅक्स म्हणून. तर असे दुधी भोपळ्याचे भजे म्हणून पण तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. तर आता कोफ्ते आपण करून झालेले आहेत. आता आपण याची ग्रेव्ही करूया. तर थोडंसंच तेल घ्यायचं, जिरं मोहरी घालायचं आहे आणि मी ना सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि तीन चार मिरच्या आणि थोडा कढीपत्ता असं मी खलबत्त्यात कुटून घेतलं होतं. त्याच्यापैकी थोडंसं आपण कोफ्ते करताना घातलं आणि नंतर आत्ता हे ग्रेव्हीसाठी थोडंसं आपण वापरलं आहे एक दीड चमचा ही पेस्ट. त्याच्यानंतर आपण थोडं हिंग घातलं आहे आणि एक मोठा कांदा होता मी तो बारीक चिरून घेतला. याची मी पेस्ट नाही केली आहे, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पेस्ट पण घालू शकता. मला थोडं हे दरदरीत असं आवडतं या ग्रेव्हीला म्हणून. त्याच्यानंतर आपण हळद घालायची आहे अर्धा टीस्पून, थोडासा गोडा मसाला, थोडं थोडं अर्धा अर्धा टीस्पून जी धणे जिरे पूड घालायची. आणि मी याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घातले फक्त एक ते दीड टीस्पून. लाल तिखट नाही घातलं आहे मी चवीचं, कारण मिरची आपण घातलेली आहे तीन चार त्याच्यामुळे. आणि मी आता एक छोट्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, म्हणजे कच्चाच आहे, त्याला हे नव्हतं केलं, चिरून फक्त पेस्ट करून घेतली, ती त्याच्यात घातली. आणि आपण त्याला ना एक वाफ येऊ द्यायची, म्हणजे असा तवंग थोडासा आला पाहिजे तेलाचा. तर तोपर्यंत कोरडे मसाले कांदा टोमॅटोसोबत शिजले पाहिजे, इतके दोन चार मिनटं वाफ द्यायची. त्याच्यानंतर आपण ते दुधीचं पाणी काढून ठेवलं होतं ना, ते मी त्याच्यात घातलं आणि थोडं गरम पाणी घातलं आहे. त्याच्यानंतर हा सगळ्यात शेवटी आपण गरम मसाला घालायचा आहे थोडासा. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा कुठला काळा मसालाही वापरू शकता. आणि याला ना ग्रेव्ही खूप पातळशी जरा ठेवायची, कारण कोफ्ते हे सगळं पाणी किंवा ग्रेव्ही सोक करून घेतात म्हणून. सगळ्यात शेवटी मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आणि मग त्याच्यानंतर मी परत अगदी एक ते दीड टीस्पून इतकं मी चणा डाळीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात पाणी घालून ते कालवून घ्यायचं आहे. आणि हे आपल्या ग्रेव्हीला एक बेस आणणार आहे, म्हणजे कांदा टोमॅटो मसाले पाणी असं वेगवेगळं दिसायला नको, एक छान थिक आणि मस्त कन्सिस्टन्सीची ग्रेव्ही ह हवी आहे म्हणून हे बेसन लावून याला घालायचं आहे. तुम्हाला जर वाटत नसेल तर स्किप करू शकता, पण जर केलं तर ग्रेव्ही एकदम छान मिळून येते, एक संघ होते. आणि मग मस्त त्याच्यापैकी छान त्याला उकळी आली, बेसन शिजलं सगळ्या याच्यासोबत की मग आपण त्याच्यामध्ये कोफ्ते घालायचे आणि दहा मिनटं साधारण त्याला शिजू द्यायचं, दहा बारा मिनटं.
मस्त ते शिजतात आणि फुलतात असे छान. आणि अशी ही आपली आता कोफ्ता करी एकदम रेडी आहे. खूप भन्नाट चवीची लागते. ज्यांना दुधी भोपळा अजिबात आवडत नाही त्यांनी या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा ही भाजी. सोपी पण आहे करायला, वेगळा प्रकार आहे चवीमध्ये आणि खूप छान लागते. भाताबरोबर पण खूप मस्त लागते आणि पोळीबरोबर तर खूपच खास लागते. आणि असा वेगळा मेनू पण कधीतरी तुम्ही कोणासाठी कोणी घरी आलात तर नक्की ट्राय करू शकता. सगळ्यांना हमखास आवडेल ही भाजी. खूप छान चवीची आणि सुंदर दिसणारी मस्त ही भाजी आपण छान सोप्या पद्धतीने करू शकतो. तर अशी ही दुधी भोपळ्याची कोफ्ता करी नक्की ट्राय करा. अगदी मऊ कोफ्ते होतात या पद्धतीने, तेव्हा जरूर ट्राय करा आणि केल्यावर कमेंट करून मला सांगायला विसरू नका. लाईक करा आवडला असेल व्हिडिओ तर, शेअर पण करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि जरूर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन छान छान रेसिपींसाठी. तोपर्यंत नमस्कार, भेटूया आपण पुढच्या भागामध्ये. Janije Yadnyakaram.